नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 जानेवारी 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी अवकालेली 138 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेले 455 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4141 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4111 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 1536 क्विंटल, जास्तीत दर 4275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेले 460 क्विंटल, जास्तीत दर 4331 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड टू सोयाबीन.